तिथं दारू प्यायले जाता तर एकामेकाच्या उष्टे गिलासाचे तोंडाले तोंड लावता सारे. हा, उष्टे गिलास लावता साऱ्याच्या तोंडायचे. आणि इथं भाजीत एक केस दिसलं तर चवण्या करून राहिले दुनियाभराचे, वाकू वाकू पाहता त्या भाजीत. तिथं एकच फोड लिंबाची ठेवली तर सारे जण चाटते.
अन्न व अन्न, मा पोटातले कावडे बोंबलून राहिले, अन्न लवकर अन्न.
हो, येतो ना, बसा बसा चुपचाप. कावळे बोंबलून राहिले पोटातले. घ्या, कावळे बोंबलते नीरे. हे घ्या, ढोबरं नाही घेणं त्या माणसाकून दुसरे. घ्या.
कव दुसरे भांडे नाही काय? हे दिलं मला ढोबर हे, हा माझ्यासाठी आहे का हे? दिमाग खराब करते.
काय म्हणून राहिले? त्या भांडेले ढोबर म्हणता? हे तुमच्याच मायले अन्नात भेटलेले भांडे होय म्हटलं. घ्या खा त्याच्यातच. मला काय सांगता? घेऊन नाही देत काय त्या तुम- तुम्हाला? आणावं म्हणतो, प्लेटा आणा, वाटे आणा, गिलास आणा, ताटं आणा, आणता काय तुम्ही? मला काय सांगून राहिले? खा त्या ढोबरातच. म्हणून का सांगू ते? तुमच्या मायचा हातचो आहे ना, खा चुपचाप.
चांगले भांडे चांगली घालून ठेवले आणि माहाचे मा मायचे आजचे भांडे हे म्हणतो. लय हुशार आहे तू तर. काढणार त्यातले चुंगड्यातले भांडे काढणं आपल्या लग्नाचे. चालली मोठी हुशार.
का व? जास्त कवाल्या करू नका. मी काय म्हणतो, ते लाडकी बहीण योजनेचं ते कागदपत्र केले का मायावाले? अहो आता पंधरा ऑगस्टले तीन हजार रुपये जमा होणार आहे ना बायाचं सगळ्या. केलं काय ते? आहे काय तुम्हाला आठवण?
मागे लक्षात नाही. जात बस तिकडे, पाहत बस काय पाहिजे. मॅट झालो मी त्या डॉक्युमेंट न पो पो इकडे तिकडे, दिमाग खराब झाला पुरा, लक्षात नाही मारल्या. पाहत बस जाय.
का हो, तुम्ही रात्री किती रुपयाचे पिले होते?
का व काय वय हे?
गिया चट चट, सतरा काम असते मला जरा घरातले, काय त्या केसायला चोपडत बसू मी? तिथं दारू प्याले जाता तर एकामेकाच्या उष्टे गिलासाचे तोंडाले तोंड लावता सारे. हा, उष्टे गिलास लावता साऱ्याच्या तोंडायचे. आणि इथं भाजीत एक केस दिसलं तर चवण्या करून राहिले दुनियाभराचे, वाकू वाकू पाहता त्या भाजीत. जिथं एकच फोड लिंबाची ठेवली तर सारे जण चाटते. इथं एवढूसा केस दिसलं तर मार जसे कव्वाल्या करून राहिले, कशा चवण्या लावून राहिले भाजीले. हा.